सरकारची चाल आहे मी अगोदरच सांगितलं होतं की शांततेत मोर्चा होणार आहे आम्ही शांततेत आंदोलनाला येणार आहोत मात्र यांची वळवळ आता सुरू झाली यांनी हा ट्रॅप लावलेला आहे समाजकंटक जे मुख्यमंत्र्यांनी आता जागृत केले आहेत त्यांनी आता मनोज दादा यांना घेरण्याची सुरुवात केली आहे मराठा समाजाच्या आणि ओबीसी समाजाच्या सर्व तरुण बांधवांना आमची विनंती आहे की बाबा हो आम्ही आमचा हक्क मागतो आहोत आम्हाला तो मिळू द्या नवे तर कमीत कमी लढा तर लढू द्या तुम्ही आम्हाला मुंबईत येऊच देणार नाही मुंबईत आम्ही प्रति आंदोलन उभं काय करणार इकडं उपोषण केलं की प्रति उपोषण काय करणार थांबवा हे सगळं कायद्याने जर का मार्ग सुटत असतील तर कायद्याने लढू द्या मग उद्रेक झाला की पुन्हा एखाद्या व्यक्तीला तुम्ही बदनाम करण्याचं नाव या ठिकाणी करता मग आमचा माणूस तापड आहे हे तुमचे असे समाजकंटक त्या माणसावर दबाव आणणार सगळीकडनं त्यांना उचकवण्याचं काम करणार आणि मग मा आमचा माणूस बोलला की तुम्हाला मग झोमणार ती गोष्ट तुम्हाला माहित आहे या माणसाचा स्वभाव तापड आहे म्हणून हे सगळं षडयंत्र आहे मराठा समाजाच्या सर्व तरुणांना विनंती करतो मी हात जोडून विनंती करतो आठवा आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान आठवा छत्रपती शिवाजी महाराजांचं प्राणांचा प्राणांतिक त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत केलेला संघर्ष पक्षासाठी संघटनेसाठी खूप पळलो आपण यांना निवडून आणण्यासाठी रात्र रात्र जगलो आपण जागलो आपण एकमेकांच्या भावक्या फोडून आपण यांना निवडून आणलं आता समाजाचा विषय आपल्या लेकरांच्या भविष्याचा विषय आणि ज्या ज्यावेळी सामाजिक पद्धतीने आपण संविधानिक पद्धतीने आंदोलन करण्याचा प्रयत्न करतो त्या त्यावेळी हे राजकीय पुढारी आणि मराठा समाजाच्या आमदार खासदारांना विनंती आमची काही गरज नाही आम्हाला तुमची आता जर आतापर्यंत तुम्ही आम्हाला सपोर्ट करू शकत नाही आता आंदोलनामध्ये तुम्ही आम्हाला सपोर्ट करत आहात त्यामुळे हे ओबीसीचे परत नेते ओबीसी समाजाचा बचत गट वाचवण्यासाठी त्यांचं त्या ठिकाणी मतदान वाचवण्यासाठी ते पण रिंगणात उतरतात काही तुमची कोणाची गरज नाही आम्हाला आम्ही आमचं बघून घेऊ आम्ही आमचा लढा लढायला सक्षम आहोत गरजवंत मराठ्याचा लढा आहे गरजवंत मराठे आणि त्यांचा सेनापती मनोजदादा जरांगे हे सक्षम आहे आणि म्हणून मराठा समाजाच्या प्रत्येक तरुणाला मी हात जोडून विनंती करतो खूप महत्वाची ही लढाई आहे चला मुंबईकडे सत्तावीस तारखेला निघा घराच्या बाहेर पडा आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी कमीत कमी लढा रस्त्यावर तरी या विजय मिळतो नाही मिळतो हा संघर्षाचा भाग आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्याप्रमाणे संघर्ष केला त्याप्रमाणे संघर्ष मनोज दादा करत आहे त्यांना कमीत कमी पाठिंबा देण्यासाठी निघा बाहेर पोस्ट करा त्यांच्या नेत्यांना वाईट बोलू नका त्यांना एकही एक कमेंट करू नका आपल्या संघर्षाचा फक्त मागणी करा सरकारला फक्त टार्गेट करा आणि सरकारला देखील मी विनंती करतो या समाज कंटकांना तुम्ही आवरा आमचा अंत बघू नका आम्हाला आंदोलन शांततेत करायचं करू द्या आणि हे गोष्ट लक्षात ठेवा आम्ही शांत तोपर्यंतच आहे जोपर्यंत आमचा सेनापती आम्हाला आदेश देत नाही मग तुम्हाला माहिती आहे एकदा सटकली का सटकली बांगलादेश करू नका श्रीलंका करू नका महाराष्ट्राची या भारत देशाची आणि सरकारला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपल्याला हा जोडून विनंती आहे आम्ही शांततेत आंदोलन करतोय मराठा समाज शांततेत मुंबईत येणार आहे आम्हाला येऊ द्या आम्हाला अडवू नका तुमचे हे समाज कंटक आवरा जाळपोळ होईल असे या ठिकाणी हे उद्रेक करत आहे प्रति आंदोलन उभं करण्याची भाषा करत आहे आमचा सेनापती जर का भडकला आणि जर का आम्हाला आदेश दिले तुमच्या घरात घुसून तुम्हाला वेटाव पकडल्याशिवाय राहणार नाही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा आवरा हे समाज कंटक औरा यांना काही गरज नाही यांची आम्ही आमचं आंदोलन शांततेत करणार आहोत आम्ही शांततेत मुंबईत येणार आहोत मुंबई आमची आहे मुंबई यांची आहे मुंबई त्यांची हे काही नाही सरकार या ठिकाणी तुमचं आहे आम्हाला मागणी मागायची आहे आमचं मंत्रालय त्या ठिकाणी आहे आम्ही मागणी मागण्यासाठी येतोय आम्हाला दिवसाण्याचं काम करू नका आणि तुम्हाला जर हेच हवं असेल दोन समाजामध्ये भांडण लावायचे असतील तर याचे परिणाम वाईट होतील आग लावली तर आगेचा पचाटा तुमच्या घरापर्यंत येईपर्यंत वेळ लागणार नाही ही गोष्ट लक्षात ठेवा आम्ही आमच्या भविष्यासाठी लढतो आहोत तुम्हाला जर का मान्य नसेल तर कायदेशीररित्या तुम्ही प्रक्रिया करा इतर समाजाच्या कंटकांना समोर आणून दोन समाजामध्ये भांडण लावण्याचं काम करू नका ओबीसी बांधवांच्या तरुणांना विनंती आहे आम्हाला आमचा लढा या ठिकाणी लढू द्या आम्ही शांततेच्या मार्गाने लढत आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो कायदा दिलाय त्या कायद्याने लढत आहोत आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे मग मा आमचा माणूस संपट आहे तुमचे हे चार दोन असे बाळगुंड त्यांच्यावर सोडले की मग त्यांना राह येतो आणि बोलले की मग तुम्हाला मिरच्या लागतात ही गोष्ट लक्षात घ्या आणि पुन्हा एकदा मराठा समाजाच्या सर्व तरुणांना विनंती आहे खड्ड्यात गेले नेते तुमचे सगळे सोडा बाजूला आमदार दादा नाना काका बाबासाहेब सोडा त्यांची बस झाली आता शेवटची लढाई आहे मुंबईकडे चला सर्वांनी घराच्या बाहेर पडा सर्वांनी गाड्या लावा ते मनोज दादा आपल्यासाठी लढताय त्यांच्या खांद्याला खांदा देऊन मी पण या ठिकाणी नाराज व्हायला पाहिजे मी पण उतरलोय रिंगणात समाजाचा विषय उद्या काय उत्तर देणार आहे मग समाजाचा संघर्ष असताना जर हा संघर्ष मुख्यमंत्र्यांना दिसत नसेल आपल्या बाजूना नेते बोलणार नसतील मंत्री बोलणार नसतील आणि त्यांचे कॅबिनेट मंत्री त्यांच्यासाठी बैठका घेणार असतील तर मग आपण शंड आहोत का छत्रपती संभाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा विसरलोत का आपण म्हणून विनंती आहे सगळ्यांना बाहेर पडा सत्तावीसला बाहेर पडा कमीत कमी मार्गी लावण्यासाठी तरी या हात जोडून सगळ्यांना विनंती करतो त्यांनी सगळ्यांनी फिल्डिंग लावली आता मराठ्यांना कसं घेरायचं कसं पाणीपत करायचं सुरू झालंय आता तुम्हाला विनंती आहे यांचे सगळे कट हाणून पाडूयात आणि मनोज दादाच्या पाठीमाग एकदा शेवटची वेळ फक्त एवढ्या वेळ याच्यानंतर तुम्हाला विनंती करणार नाही याच्यानंतर म्हणणार नाही की कुठं आंदोलनात चला म्हणून पण एवढ्या वेळी माय बाप हो प्लीज तुम्हाला विनंती आहे चला मुंबईकडे चला जय जवान जय किसान